ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी ॲडव्होकेट शिरीष जाखड, अमरावती जिल्हा वकील संघाचा अध्यक्ष. दिनांक 25 जानेवारी 2024ला ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची जी निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे, त्या अनुषंगाने पुन्हा एक प्रश्न आपल्यासमोर ऐरणीवर आलेला आहे, तो म्हणजे वकिलांच्या सुरक्षिततेचा. वकील जेव्हा काम करत असतो न्यायालयामध्ये, त्याला एका पक्षाची बाजू मांडावं लागत असते. त्यावेळेस निश्चितच दुसरा पक्ष जो आहे तो वकिलाला आपला दुश्मन समजायला लागतो. अशा परिस्थितीमध्ये जर राहुरीला झालेल्या हल्ल्याप्रमाणे हल्ले आणि त्याप्रमाणे हत्या जर होत असेल वकिलांची, तर वकिलांना काम करताना असुरक्षितता निर्माण होते आहे. त्यामुळे बऱ्याच वर्षापासून सरकारकडे एक प्रलंबित बिल आहे, ते ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टचे, ते लवकरात लवकर सरकारने लागू करणं आवश्यक आहे. त्याच मागणीकरता आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्याकरता आलो होतो, जेणेकरून जिल्हाधिकारी साहेबांमार्फत आमचं रिप्रेझेंटेशन, प्रतिनिधित्व सरकारकडे जाणार आहे. तसेच मी आपल्या वतीने सुद्धा सरकारला आव्हान करतो की जे बिल बरेच वर्षापासून पेंडिंग आहे ते बिल त्वरित लागू करावे, कारण की वकिलांवर होणारे हल्ले पाहता या हल्ल्याचा निषेध म्हणून एखाद्या वेळेस अघटित घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. जी घटना राहुरीमध्ये घडलेली आहे त्याचप्रमाणे इतरही घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. मध्यंतरी अमरावतीमध्येही सुद्धा आमच्या एका वकील भगिनींना पत्र पाठवून धमक्या देण्याचे प्रकार घडलेले होते. त्यावेळेस रिपोर्ट दिल्यानंतर त्यावर अदखलपात्राशिवाय दुसरी कारवाई होत नाही. अशा परिस्थितीमध्ये ज्याप्रमाणे मेडिकल प्रोटेक्शन ॲक्ट डॉक्टर लोकांना लागू झालेला आहे, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू होणं आवश्यक आहे. मी आपल्या माध्यमातून सरकारला आव्हान करतो की ते बिल लवकरात लवकर लागू करावं. आमचे Bar Council of Maharashtra and गोवाचे जे प्रतिनिधी आहे ते निश्चितच याबाबत पुढची रूपरेषा ठरवणार आहे. अन्यथा असे जर हल्ले होत राहतील तर वकिलांना पुन्हा एकदा रस्त्यावर येऊन एखादं आंदोलन उभं करावं लागेल आणि त्यासाठी आम्ही नेहमीच सक्षम राहू. धन्यवाद.
रुकना बड़े भाई, रुक जाना तू. 2 मिनट रुको भैया. जान दे वो गाड़ी को, जान दे.
दोन दोन इकडे.
वो साइड से रोड में भी मैडम उस साइड से चलना.